नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आज आपल्याला किचनची डीप क्लीनिंग करायची आहे. तर आपल्या ह्या 10 बाय 8च्या रूममध्ये आता दसरा काढायचा रूमचा आणि अगोदर स्वयंपाक करून घेतला. छान अशा भाकरी झाल्यात आता माझ्या आणि आवऱ्याच्या शेंगाची भाजी, भाकर आणि ताक असा बेत आहे आज जेवणामध्ये. तर अगोदर स्वयंपाक करून घ्यावा म्हणलं, नंतर दसरा काढायला सुरू करावं, कारण आमच्याकडं पित्र झाल्याशिवाय दसरा काढत नाही. तर आमचे पित्र झालेत आता, म्हणून आज किचनच्या क्लिनिंगला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर हे पूर्ण आता हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी धूळ बसले ह्याच्यावर आणि ते डब्बे पण, त्याच्यानंतर इथलचा रॅक. तर असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला, आपल्या 10 बाय 8च्या रूममधला आपल्याला काढायचा आहे आज दसरा. तर दसरा काढायचा म्हणल्यावर सगळ्या घराची डीप क्लिनिंग होते. तर आपल्या 10 बाय 8च्या रूममध्ये मी काय केलं, अगोदर एक एक म्हणजे कप्पे घेतले दसरा काढण्यासाठी, कारण एकदाच पसारा काढला तर ते सगळा पसाराच पसारा. मग अगोदर इकडचा रॅक घेतला मोठ्या डब्यांचा, त्याच्यानंतर मला छोट्या डब्यांचा साफ करायचा आहे. तर मी काय केलं, पूर्ण डब्बे अगोदर खाली घेतले आणि बघू शकता तुम्ही ते टोपणावर वगैरे किती धूळ बसले. आणि आता दसरा यायला, दसरा यायला म्हणून त्याच्यावर मी काही कपडा पण मारला नव्हता या 8-10 दिवसामध्ये, ते तसेच होते. तर छान अगोदर आता म्हणलं त्यामधलं सामान खाली करून घेतलं आणि पिठं पण संपले होते सध्या. ज्वारीचं गव्हाचं पीठ थोडं थोडंच राहिलं होतं. चला म्हणलं ते पण डबे घासून घ्यावेत सोबत सोबत पीठ काढून ठेवून. मग ही आपल्याला गेल्या वर्षी गिफ्ट भेटलेली आहे होम मिनिस्टरच्या कार्यक्रमामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, पण ते काच फुटल्यामुळं आता मला काही ती बदलायला जाणंच होईना गेले, लक्षच राहीना झाले. पण आता आठवणीनं चेंज करून आणायचं आहे. ते थोडासा पुढचा काच थोडासा डॅमेज झाला आहे, ते पसारा इकडच्या इकडे शिफ्ट करते वेळेस. तर त्याच्यानंतर मग पूर्ण डबे खाली करून घेतल्याच्यानंतर सगळं झाडून वगैरे घेतलं. आणि ते जे लेंटरवरचा पसारा आहे ते मी आत्ताच एक 8 दिवसाखाली स्वच्छ केला होता गणपतीच्या वेळेस, सॉरी. तर मला तिथं गणपतीच्या डेकोरेशनचं साहित्य होतं, त्याच्यामुळं मग मी ते सगळं स्वच्छ केलं. तर मग आता करावं का ठेवावं म्हणून विचारात मग आणखीन जाऊ द्या म्हणलं, त्याच्यावर उगाच झाडून घ्यावं अलीकून अलीकून. मग सगळं स्वच्छ झाडून घेतला आणि त्याच्यानंतर मग आपण आता एक ओला कपडा करून आपल्याला आता ते कप्पे पुसून घ्यायचे. तर तेवढ्यात काकू पण आले आणि ह्यांनी पण आले गप्पा मारायला. मग आमच्याकडे सीताफळं होते, सध्या सीताफळाचं सीझन सुरू झालं आहे आता. तर सीताफळं खात खात मग त्याला गप्पा मारीत मारीत माझे कामं सुरू आहेत. आणि माझ्या जे हातात लिक्विड आहे त्या लिक्विडनं खूप छान निघते चमक वगैरे. आणि मी पेपर टाकणार नाही डब्यांच्या खाली, कारण मग कोक्रोच व्हायलेत जरा, तर ते कोक्रोच त्याच्या खाली लपायला जागा भेटते त्याला, म्हणून मग मग मी काय पेपर टाकणार नाही. तर आज दसरा काढू लागायला मानसीची पण मदत आहे मला भरपूर, आणि मानसीचे पप्पा पण आहेत एकूण तिकून काकूला गप्पा मारायला. तर कारण काकू बसल्या होत्या छान, बसा म्हणलं जाऊ द्या, कामं करत करत तुम्हाला पण गप्पा मारून घेऊ म्हणलं. आणि सोबत एखादं माणूस असल्यावर कामं पण फास्ट होते. तर अगोदरचे सगळे पेपर वगैरे काढून घेतले डब्यांचे.
कारण आता ते टोपणांवर ते धूळ बसल्या, परत खराब झाले होते पेपर. आता दसरा म्हणल्याच्या नंतर सगळी स्वच्छता आलीच आपली त्यामध्ये. तर एक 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 कप्पे आता सुरू झाले तर, आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त गप्पा मारणं सुरू होत्या. काकूला मस्त वाटू लागलं. मग चला म्हणलं जाऊ दे आता एक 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 करूनच घ्यावं. तर त्याच्यानंतर थोडंसं काय केलं मी, डाळी वगैरे त्याचे डबे आताच घासले होते एक 4-5 दिवसाखालीच. मग मी ते तसेच ठेवले आणि त्यांना वरून वरून साफ केलं, एक 3 डबे, मग बाकीचे सगळे धुवून घेतले. आणि मी नेमके माझे जर्मलचे डबे घासलेत कशानं, तर ते मी सांगते तुम्हाला, तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. इतके छान आणि इतके क्लीन डबे निघाले तर की एकच नंबर. आणि हे थोडेसे वल्ले कपडे करू करू पुसून घेतले बाहेरून बाहेरून, कारण ते ते तेवढे काही खराब झाले पण नव्हते. आणि त्याच्यामधला आता माल टाकू कुठं हे पण झालं होतं माझ्याकडं, डाळी वगैरे असल्यामुळं. तर त्याच्यानंतर मग मी सगळे एक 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 घासायला घेतले बाहेर. तर मी थोडी थोडी रांगोळी लावून डब्बे घासायले. तर रांगोळीच्या पिठानं एवढे छान डब्बे निघतात आणि एवढे क्लीन निघतात, तर तुम्ही त्याचा रिझल्ट पुढे बघू शकता, कसली चमक मारते. तर स्टीलचे डबे नाही, फक्त जर्मलच्या वस्तू, एकच नंबर. रांगोळीला त्याला न साबण लावायची गरज नाही, न निरमा नाही, आणि जास्त असं प्रेस करायची पण गरज नाही, एकदम असं सिंपल ह्याच्यात पण घासता येते. तर मी तिथंच टोपणामध्ये रांगोळी घेऊन ठेवली होती. तर थोडी थोडी करून मग मी रांगोळी त्या टोपणांना डब्यांना वगैरे लावली. तर माझ्या हातात घासणी देखील नाही, मी अगोदर घासणी घेतली नाही, तर असेच खुले खुले घासणीनं बघितलं घासून, पण तेवढं काही मला आवड नाही गेले घासणीनं, त्याच्यामुळं मग हातानंच थोडेसे स्वच्छ करून घेतले. तर ती चमक बघा तुम्ही, कसले चांदीसारखे चमकायले डब्बे. खरंच रांगोळीचा खूप फायदा होतो आणि तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा आणि मला पण सांगा जर्मलच्या डब्यांना म्हणजे रांगोळीनं घासल्याच्या नंतर कसं होतंय. तर हे बघू शकता तुम्ही, तुमच्या समोरच रिझल्ट आहे. आणि त्याच्यानंतर मग म्हणलं थोडंसं भीमचं लिक्विड लावून पण धुवावं, कारण थोडंसं आपल्याला भरोसा येत नाही. रांगोळीनं सगळी चमक निघाली, म्हणजे छान चमकायले, धूळ वगैरे निघाली, पण थोडीशी चिकट होते. कशाचे आपले गव्हाचं पीठ आणि ज्वारीच्या पिठाचा डब्बा थोडे थोडे चिकट लागू लागले, म्हणून थोडंसं मग मी विम घेतला हातावर आणि विम बारनं घासत राहिले. आणि दसरा म्हणल्याच्या नंतर एवढे कामं असते की दिवसभर राडाच राडा. मग मी एक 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 डबे सगळे घासले अगोदर, त्याच्यानंतर एक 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 स्वच्छ असे धुले आणि मानसीकडे दिले. सगळे कंपाऊंडवर एक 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 नेऊन ठेव म्हणलं हडकायला, म्हणजे इकडचे घासायला तिकडचे तोपर्यंत म्हणजे पाणी निचरून जाते आणि पटकन आपल्याला ठेवून देता येते. कारण या वर्षीच्या दसऱ्यामध्ये आपल्याला पाऊसच पाऊस बघायला भेटायला आहे. जेवढी उघाड पडली तेवढ्यातच पटापट कामं करून घ्यायची, नाहीतर मग तसंच थांबायचं, असंच झालंय सगळं. तर यावर्षी थोडासा लेट पण झाला दसरा काढायला. आणि हे व्हिडिओ घट बसण्याच्या अगोदरचा आहे, पण थोडंसं एडिटिंगच्या कामामुळं वगैरे मागं पुढं झालेत, त्याच्यामुळं लेट यायला आहे. तर ही मानसीची लुडबुड बघू शकता तुम्ही. <laughs> तुमचे पण लेकरं असेच करतात का नक्कीच कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर मग एक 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 करून सगळे हे केले. तोपर्यंत ह्यांनी म्हणले मग मी थोड्याशा खिडक्या पुसून घेतो, कारण बाहेरून एवढ्या खिडक्या तर चिकट चिकट झाल्या होत्या लई जास्त. मग पण मानसीनं छान मदत करू लागली त्या दिवशी, एकच नंबर. कारण भांडे पण घासू लागणं, त्याच्यानंतर भांडे ठेवणं आणि टोपणं वगैरे घासून स्वच्छ करून क्लिनिंगला खूप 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 बाळाची हेल्प झाली. आणि तिचं म्हणणंच होतं, मम्मी मला सुट्टी घेऊ का, सुट्टी घेऊ का? पण मी म्हणलं आपण दसरा सुट्टीच्या दिवशी काढणार आहोत, त्याच्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. तर हे बघू शकता आता मी रांगोळीच्या पिठानंच परत एकदा घासून घ्यायले डब्बे. आणि तर ती खराब बघू शकता घाण किती डब्याची हातावर आली. तर आणि मग माझं तेच सुरू आहे, अगोदर रांगोळीनं घासायची, त्याच्यानंतर विमचं लिक्विड लावायचं आणि त्याच्यानंतर स्वच्छ घासायचे. तर हिची कसं मुडकं सुरूच आहे, मला मध्ये व्हिडिओमध्ये येऊ का मी, येऊ का मी, <laughs> ये बाळा म्हणलं चल. तर थोडं थोडं कटांमध्ये वगैरे अडकलेलं होतं. तर आता आमचे घट यावर्षी 7 दिवसाचे, म्हणजे यावर्षीच म्हणून नाही तर आमचे दरवर्षीचेच घट हे 7 दिवसाचे असते. तर मग घटांपर्यंत सगळं काम करून आवरून घ्यायचं म्हणून ठरवलेलं होतं. तर आमचे 7 दिवसाचे घट बसवायचे आणि त्याच्यानंतर मग आपली देवी तर बसते नवरात्र, ते आमच्या घराच्या खालूनच म्हणजे नवरात्रीची देवी बसलेली असते, त्याच्यामुळे तिकडं पण जायला वेळ भेटते आपल्याला. म्हणून मग मी रविवारी सगळा दसरा स्वच्छ करून घेतला आणि एका दिवसात सगळे भांडे वगैरे घासून घेतले. आणि आपली 10 बाय 8ची रूम आहे, त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थितच मॅनेज करूनच सगळं ठेवावं पण लागतं. आणि म्हणजे जास्त पसारा एकदमच पाडायला जमणार, कारण टप्प्याटप्प्यानंच करावं लागते. अगोदर मग मी जर्मलचे पूर्ण, त्याच्यानंतर स्टीलचे पूर्ण घेतले घासून आणि त्याच्यानंतर प्लास्टिकचे घेतले मी धुवायला. तर हा फायनल रिझल्ट बघू शकता तुम्ही, आपल्या रांगोळीनं डबे किती स्वच्छ, किती क्लीन आणि किती सुंदर निघाले. तर आणि त्यांची चमक पण खूपच मस्त आहे. आणि शेवटी मग मानसीचं म्हणणं होतं की मला एक टोपण दे. मग मी पण काय केलं, तिला एक टोपण ठेवलं, तिथं रांगोळी, ती विमचं लिक्विड वगैरे सगळं दिलं. तर बिचारीचे कामं सुरू आहेत सगळे. पाणी नव्हतं तर पाणी पण मागून घेतलं माझ्याकडून, मम्मी मला पाणी पण दे ना म्हणून. तर छान अशी आता मानसीची मदत व्हायला आपल्याला कामामध्ये हेल्प म्हणल्यासारखं. आणि संडे असल्यामुळं तर खूपच जास्त मदत झाली बिचारीची. त्याच्यानंतर मग मी घरात येऊन आपल्या प्लास्टिकचे भरण्या स्वच्छ करून घ्यावेत म्हणल्या, आणि फक्त ते 3 डबे तेवढे घासायला नाहीत त्याच्यामध्ये डाळी वगैरे असल्यामुळं. आता चला आपल्याला इथं थोडंसं चेंज करायचं आहे, कारण सारखं सारखंच बघून आपल्याला पण बोर होतं आणि किती गटोडी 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 झाले सगळे ते सामान काढून ठेवल्यामुळं. आणि किचन वाटा पण खूप खराब झाला आहे. आता हे सगळं एकदा झटकीपटमध्ये आपण क्लीन करून घेऊ. तर त्याच्यानंतर मग तिकडची झाल्यावर ह्यांनी मग किचन पसली पण खिडकी लगेच स्वच्छ करून घेतली सोबत सोबत. तर सगळे मी डबे अगोदर खाली इकडं किचन वाट्यावर घेतले आणि त्याच्यानंतर मग आता जर्मलचे पातेले वगैरे ते तर काही मी घासणार नाही, कारण ते सतत घासण्यात येते तर आणि प्रत्येक वेळेस ते वापरण्यात आहेत, त्याच्यामुळे मी फक्त आता पुसून घेणार आहे ते वरचं तेवढं सामान. तर छान असं आता मी सगळं खाली काढून घेतलं. आणि आपला यूट्यूबचे व्हिडिओ बनवायचे म्हणल्यावर सेटअप तर लावावंच लागणार. मग अगोदर मी फ्रीजवर मोबाईल ठेवता, त्याच्यानंतर मग छान असा सेट करून ठेवला, कारण व्हिडिओ पण प्रॉपर यायला पाहिजेत. नुसतेच कामं करून व्हिडिओ त्यामध्ये प्रॉपर नाही म्हणल्यावर माणसाला बोर होते. त्याच्यामुळं मग अगोदर आपला स्टँड छान असा सेट करून घेतला, त्याच्यानंतर एक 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 आपले चेंजेस सुरू केले. आणि थोडेसे ते बुक्स वगैरे आहेत कामाचे ते तिकडे ठेवले.
तर बॅडमिंटनचा तर सध्या यावर्षी काय आता वापरच नाही, परभणीमध्ये होत तर होता वापर, पण बघू आपण लावू योग्य एखाद्या दिवशी बॅडमिंटनचा पण. वजन कमी करायचं आहे अगोदर डाईट फॉलो करून. तर त्याच्यानंतर एक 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 आपले डबे छान असे क्लीन करून घेतले आणि जे डबे क्लीन झाले त्याच्यामध्ये लगेच माल पण भरून घेतला स्वच्छ डब्यांमध्ये. तर आणि सगळे असे पुसून घेतले आणि बरेच डबे त्याच्यातले घासलेले पण होते, काही पुसून घेतले, काही कसे कसे सुरूच आहेत. तर आता एक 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 करून घ्यावं म्हणलं करून. आणि मग त्याच्यातच मानसीची फरमाईश आली की आम्हाला पाहिजे आता तीळ ह्याचे लाडू, गुळ शेंगदाणे, कारण तिला गुळाचा डब्बा दिसला, गुळ एवढा आवडते तिला की ती नुसता गुळ खात बसते. तर त्याच्यामुळं मग मी म्हणलं जाऊ दे एकदा करावं का, तर कंटाळा पण आलता भरपूर. एवढंच दिसायला तर काम थोडंच दिसायलंय, पण करायला लागल्यावर एवढे डेंजर हे काम आहे की दिवस कधी गेलाय ते पताच लागत नाही, एवढं म्हणजे काम. <laughs> तर हसत पण तिघंजण असल्यामुळं तेवढं काय बोर झालं नाही, कारण आम्ही हसत खेळत काढला. आता तिकडचे 2 कप्पे झाले, आता पाठीमागचा रॅक राहिला आपला स्वच्छ करायचा. तर त्याच्या अगोदर म्हणलं थोडंसं रेस्ट करून घ्यावं आणि गूळ थोडा छिलून छान असे गुळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू बनवून घ्यायचे आम्हाला. आणि लाडू किती बनवायचे, एक 4 बनवायचेत, कारण तिघांना 3 आणि मानसी एक एक्स्ट्रा खाईल म्हणून मग मी थोडंसंच केला मोजकाच. तर बघू शकता छान असा मी गूळ अगोदर खिसून घेतला चाकून बारीक करून, त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे टाकले आणि शेंगदाणे गूळ आणि थोडीशी विलायची टाकली मध्ये, आणि ते आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं, कारण खूप मस्त होते आणि टेस्टी पण लागतात खायला. आणि मला ह्यांची पण खूप हेल्प झाली त्या दिवशी. दसरा काढायचा म्हणल्यावर एकट्या माणसाला कुठलाच होत नसते, कारण एक दोघं जण तिघं जण सोबत होता आम्ही, त्याच्यामुळं आम्हाला भारी वाटू लागले कामं करायला, एक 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 झालं की एक. तर छान असं तिकडं मी मिक्सरमध्ये <laughs> वाटून घ्यायले. तोपर्यंत आमच्या करामती बघू शकता इथं पारशी पोरगी विना आंघोळीची. तर त्याच्या अगोदर मी छान अशी टेस्ट करून बघितली नेमकं टेस्ट कशी लागते तिळगुळाची, ते गुळाची सॉरी आणि शेंगदाण्याच्या लाडूची. थोडंसं सपक लागलं त्याच्यामुळे आणखीन थोडासा गूळ टाकला मध्ये, थोडं गोड मस्त लागते म्हणलं खायला. आणि छान असं मिक्सरचा आवाज यायला तर इकडं आमची मॅडम कानं गच्च दाबून धरायले. आणि त्याच्यानंतर आता छोटे छोटे छान करू आपण लाडू. आहा, अप्रतिम टेस्ट आहे, तुम्ही पण या खायला. आणि तुम्ही दसरा नेमका काढला कसा आणि आमच्यासारखाच एन्जॉय केला का सांगा, कारण आम्ही खूप जास्त मजा करत करतच दसरा काढला, म्हणजे आम्हाला काढल्यासारखा पण वाटला नाही आमचा दसरा. त्याच्यामुळं सगळेजण म्हणजे असं सोबत असल्याच्या नंतर खूप मस्त वाटते. तर आमचे पित्र आताच झाले होते, आम्ही पण मुखेडला गेलो, आमचे सासू सासरे मुखेडला असते तर त्याच्यामुळं मग पित्र झाले की आपला दसरा. आणि हे सगळे बघू शकता आता रॅकवरचे पण पूर्ण भांडे घासले. नंतर मी काही व्हिडिओ पूर्ण शूट केला नाही, कारण आपला व्हिडिओ एवढा मोठा होतोय की लईच जास्त, म्हणून थोडं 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 शूट करीत राहिले. आता पूर्ण हा रॅक खुला केला. रॅक खुला केल्याच्या नंतर सगळे किचन वट्यावर भांडे ठेवले, कारण बाहेर पावसाचं वातावरण झालं होतं, आणि जे जर्मलचे डबे घासले होते ते सगळे कोरडे करून मध्ये आणले आणि हे जे गटोडे आहेत ते आता सगळे डब्यांमध्ये रिचून द्यायचेत आपल्याला व्यवस्थित असे सेट करून. आणि आता बघू शकता तुम्ही छान अशी मी आता डबे सगळे सेट केले आणि त्याच्यानंतर आपली फरशी क्लीन करायला घेतली. आणि जे कोपऱ्यांमध्ये डाग जे असतात ना त्याच्यासाठी मग मी ही माझं माझं स्पेशल लिक्विड आहे, तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण ह्या लिक्विडनं एवढी छान फरशी निघते आहे, खूपच मस्त. तर मी काय केलं, ते विम तर संपलं होतं, मग ते विमच्या बॉटलमध्ये ते लिक्विड ठेवलं आणि मग मी मला लागेल तसं मग मी घेत राहिले त्याला. इतके कोपरे तर छान आणि क्लीन झाले तर एकच नंबर. तर सगळं स्वच्छ केल्याच्या नंतर किती चमक मारायले ते डबे एकदम मस्त. त्याच्यानंतर फरशी पुसून घेतली आणि सगळे कामं आवरल्याच्या नंतर मग आपल्याला आता बाकीचे नंतर कामं आता काय कपडे वगैरे धुवायचे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.